ओम नमः शिवाय. काय होतंय माहिती आहे का की हा जो नंदी आहे हा हा नंदी आणि नंदीच्या तिथून शिवलिंगाचं दर्शन कसे घ्यायचं तुम्हाला सांगतो मी, आम्हाला आजच माहीत झालं. तर ते बघा असं घ्यायचं असतं. असं जर दर्शन घेतलं ना तर तुम्हाला सांगतो त्याच्यामधून फक्त पिंडच दिसते, दुसरं काही दिसत नाही. आणि शिवलिंगाचं स्वच्छ आणि स्पष्ट दर्शन होत असते. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे, इथं तुम्ही कितीही बारीक आवाजात बोलला म्हणजे फक्त जरी कुजबुजला ना, छोटं मंदिर आहे नागेश्वर मंदिर, सोपान काका म- मंदिर समाधीजवळ, तर आवाज घुमतोय बघा, फार कमी आहे, वीस बाय वीसचा आहे, दहा हा वीस बाय वीसचा आहे फक्त हे. आवाज किती घुमतोय बघा इथे. हर शंभो महादेव विश्वेश्वर अमरवल्लभ शिवशंकर सर्वात्मन विपुलम मे देही धनम. ए ह्रीं क्लीं ए ह्रीं क्लीं ओम श्रीमा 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 वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गोविंदा हरि गोविंदा श्रीनिवासा गोविंदा गोविंदा हरि गोविंदा श्री व्यंकटेशा गोविंदा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. बघा इथे किती आवाज घुमतोय. हे दर्शन असं घ्यायचं असतं. आता हे मोबाईलमध्ये नाही होत खरं, बरं का हो गावकरी, हे आता हे मोबाईलमध्ये नाही होणार, पण जर आपण असं घेतलं ना असं जवळून तर फक्त पिंडच दिसते बरं. मला हे आजच कळालं आहे की असं दर्शन म्हणजे इथे हात ठेवायचा एक आणि दुसरा हात असा लावायचा आणि ह्याच्यातून दर्शन घ्यायचं. तर ते पहिलं जुनं जे आहे वास्तुरचना त्याच्यानुसार फक्त तुम्हाला शिवलिंग दिसणार आहे. मी आत्ता घेतले दर्शन, ते ते खूप सुंदर आहे. आणि हा आहे मंदिर परिसर. एकम धरम शतम हजार दश हजार लाख दश लाख अठरा लाख सोपान काका मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. जय श्रीराम. या खाली जिल्हा तालुका असून श्री सोपानदेवांनी समाधीस बसण्यास प्रवेश केला. ते झाड आहे बरं हे चिंचेचं. त्या इथे झाड आहे त्याचे. ही इथून गेलेत ते बरं का. आणि हे चिंचेचं झाड तेव्हापासूनचं आहे. किती वर्ष झाले असते दादा बघा, बाराशे म्हणजे बारा बारा चोवीस, बाराशे वर्ष झाली या झाडाला. अतिशय सुंदर सुरेख प्रवेशद्वार आहे आणि खूप चांगला परिसर आहे. श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम. हे मंदिर आहे, खूप सुंदर आहे मंदिर. फोटो काढून देत नाही तर तर ते फोटो अर्धा झाला माझा. आणि ह्या मंदिराचं विशेष आहे, नागेश्वर मंदिराचं आतमध्ये फार आवाज येतो, फार म्हणजे फार. हे मंदिर बघितलं का, खूप छान परिसर आहे, मोठ्याच्या मोठ्या ह्याच्यामध्ये. आता मी माझ्या कामाला लागतो. जय श्रीराम. संत सोपान महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण पांडुरंग हरे.